नमस्कार, मी रेखा लोले. मी एक दत्तात्रयांचे गीत गात आहे. जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी ग येणार कोण कोण, अनुसयेच्या घरी ग येणार कोण कोण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण, ब्रह्मा विष्णू महेश्वर बाळ तिघे जण. हो हो हो. जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु. अनुसयेच्या घरी ग हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या घरी हाले दत्ताचा पाळणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ राणा, अनुसयेच्या मांडीवर खेळे बाळ राणा. हो हो हो. जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु. माहुऱ्याच्या वाटेनं बाई आले आनंदी झाले, माहुरीच्या वाटे बाई लागली नदी, दत्तगुरुदेवाने मला भेट दिली, दत्तगुरुनी देवाने मला भेट ग दिली. हो हो हो. जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, जंगलचं पाखरू उडतंय भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जलमले बाळ दत्त गुरु.
माहुरेच्या वाटे ग जत्रा भरली ठासून, माहुरीच्या वाटेन जत्रा भरली ठासून, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन, गावोगावचे भक्त येतील घेतील दर्शन. हो हो हो. जंगलच पाखरू उडतय भुरू भुरू, जंगलच पाखरू उडतय भुरू भुरू, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु, अनुसयेच्या घरी जन्मले बाळ दत्त गुरु. नमस्कार. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.